मागच्या वर्षी व्ही एस आयने प्रसारित केली आहे. तर ही जात तयार कशी केली बघा. को शहाऐंशी झिरो बत्तीस हा मादीपासून ही जात तयार केलेली आहे की ज्या जातीपासनं जास्तीत जास्त क्षेत्र पन्नास टक्के क्षेत्र महाराष्ट्राचं शहाऐंशी झिरो बत्तीस खाली, त्याच्यापासून ही जात तयार केली. म्हणजे सगळे चांगले गुण शहाऐंशी झिरो बत्तीसचे हिच्यामध्ये आलेले आहेत. ॲडिशनल गुण कुठला आलेला आहे याच्यामध्ये की कोटी ब्याऐंशी झिरो एक. मगाशी मी सांगितलं की ह्या तेलंगणा आंध्र प्रदेशमधली जात आहे की सरळ वाढणारी, त्याचा गुण आलाय. एका गुणामुळं ह्याचा एकही ऊस पडत नाही. एकच गुण आला नराकडनं तरी ऊस जात पडत नाही, बाकीचे सगळे गुण तसेच राहिले. फक्त तोटा काय झाला की येताना याच्यामधनं येताना एक दुर्गुण ही जात बरोबर घेऊन आली. त्याच्यावर दुर्गुण नाही म्हणताय की फुटव्याची संख्या कमी आहे. परंतु आपण एकतीस झिरो दोन, अठरा एकशे एकवीस, पंधरा डबल झिरो सहा ह्या सरळ वाढणाऱ्या म्हणजे कधी न लोळणाऱ्या जाती आहेत. ह्यांचा अभ्यास जर शेतात केला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या जाती तयार व्हायला लगेच वाढत नाही. शहाऐंशी झिरो बत्तीस वाढली तर एक फूट पुढे जाईल. ही बांधणी होस तर ही जात उचलतच नाहीत. एकतीस झिरो दोन, अठरा एकशे एकवीस. पण ज्यावेळेस मे महिना संपतो आणि नंतर वाढ चालू होते त्यावेळेस ही फास्ट पुढे जातात, कारण त्याचा पाया भक्कम करायला त्याला वेळ लागतो. का तर ह्याचा एक एक ऊस तीन तीन किलोच्या पुढं असतो, जाड ऊस असतो, फुटवे कमी असतात, सहा सात फुटवे येतात. आणि शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये नऊ फुटव्यापर्यंत आपण जातो किंवा दहा अकरापर्यंत पण जातो. पण हे त्याचं मेकअप वजन जे आहे ते याचं मेकअप होतं वजनामध्ये. आणि ह्याची एक हाईट असते. शहाऐंशी झिरो बत्तीस आणि ह्याच्यामध्ये एक फुटाचा फरक तुम्हाला शेतामध्ये दिसेल. कारण उंच बांबू कसा आहे, खालून जातो वर बारीक बारीक होतो आणि संपतो, त्याची एक हाईट आहे, त्याच्या पुढे ती वाढत नाही. तसा गुण ह्या सरळ वाढणाऱ्या जातींमध्ये असतो. परंतु भविष्यामध्ये आपल्याला काही दुर्गुण घेऊन पण पुढं जावं लागणार आहे, कारण आपल्याला मशीन तोड हंड्रेड पर्सेंट होणार आहे पुढं पुढं, आणि अशा जाती आपल्याला भविष्यामध्ये लागणार आहे. ब्राझील ऑस्ट्रेलियाचा आता आम्ही अभ्यास करतोय, त्यांच्याबरोबर पण आता आम्ही एम ओ यू करायचं व्ही एस आयतर्फे चाललंय. तर त्या भागामध्ये सगळ्या सरळ वाढणाऱ्या जाती आणि सगळ्या चौदा रिकव्हरी देणाऱ्या जाती आहेत, तर त्याचाही आता आपण अभ्यास करतोय. तर आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये सरळ वाढणाऱ्या जाती आपल्याला जास्तीत जास्त द्यायच्या. फक्त त्याच्यामध्ये फुटव्याची क्षमता कशी वाढेल, उत्पादन कसं वाढेल याचा आपण थोडासा अभ्यास करून नवीन जाती देणार आहे. तर ही जातसुद्धा आपल्याला तुमच्यापैकी कुणीतरी आणा, आपल्या भागात जरी असली तरी चांगल्या प्रतीचं बेणं आणा आणि वाढवा.
आहे इथं आचार्य टाकले या भागामध्ये आहे.
हो, पण ते कुठून आणले बेणं?
नागापूरला आहे, ओरिजिनल आहे.
नागापूर नाही नाही सोर्स त्याचा पाडेगाव, आपलं सॉरी व्ही एस आयमधनं आणलंय का?
नागापूरला आहे. पाडेगावून आणले त्यांनी.
नाही तर
नाही नाही, पाडेगावहून नाही आणलं.
त्यांच्याच गावात आहे.
अरे पाडेगावला नाही तयार होती, इथं नाही भेटणार.
पाडेगावला देणार आहे का? पाडेगावला तिथून कुठून तरी.